नमस्कार मित्रांनो, मी अमोल पाटील वाघमोडे. आजच्या काळात मोबाईल आपले जीवन आहे, पण कधी विचार केला आहे का, जर तुमच्या मोबाईलमधली माहिती चोरीला गेली तर काय होईल? आपण इंटरनेट वापरतो, पण इंटरनेट आपल्याला सुरक्षित ठेवते का, की आपणच त्यात सुरक्षित राहायला शिकलं पाहिजे? आजच्या काळात चोर घरात येत नाही, थेट तुमच्या मोबाईलमध्ये शिरतो. तर आपण बघणार आहोत आज सायबर सुरक्षा जागरूकता, जनजागृती. होय, मोबाईल, इंटरनेट आणि सोशल मीडिया आपल्या जीवनाचा भाग झाले आहेत, पण त्याचं योग्य ज्ञान नसेल तर त्याचं मोठं नुकसान होऊ शकतं. म्हणूनच आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, सायबर सुरक्षा जनजागृती. तर सायबर सुरक्षा का महत्त्वाची आहे? तर मित्रांनो, आपण बघतो आहोत की आजकाल लहान मुलांपासून तर वृद्ध माणसांपर्यंत मोबाईल हा एक खेळणे झालेला आहे. तर सायबर सुरक्षा का महत्त्वाची आहे? आपण आजचा अवेअरनेस खास गावातील व समाज बांधवातील सर्वसामान्य लोकांपर्यंत आपण हा सायबर अवेअरनेस पोहोचवण्याचं काम करत आहोत. इंटरनेट व मोबाईलचा वापर वाढल्यामुळे धोके वाढले आहेत, जसं की हॅकिंग, फसवणूक, बनावट लिंक यांचा धोका. वैयक्तिक माहिती, बँक खाते, पासवर्ड सुरक्षित ठेवणे आपल्याला गरजेचे आहे. तर आपण या अवेअरनेसमध्ये असं बघणार आहोत की आपल्याला काय करायला हवं, काय सुरक्षित ठेवायला हवं आणि कोणती आपण काळजी घ्यायला हवं हे आपण बघणारच आहोत. कोणकोणते धोके असू शकतात? बनावट phone calls, O T P मागणे, व्हॉट्सअप मेसेजमधील खोट्या link, fake apps, A P K file, social media फसवणूक, बँकिंग फसवणूक व फिशिंग हल्ले. तर मित्रांनो, आपण ह्यासाठी कोणती काळजी घ्यायला हवी? काळजी घेण्याचे उपाय: अनोळखी लिंक किंवा ॲप डाउनलोड करू नका. O T P, A T M PIN, password कोणालाही सांगू नका. सोशल मीडियावर जास्त माहिती शेअर करू नका. मोबाईलमध्ये स्ट्रॉंग पासवर्ड, फिंगरप्रिंट लॉक वापरा. मोबाईल आणि ॲप्स नेहमी अपडेट ठेवा. संशयास्पद मेसेज आला तर ताबडतोब डिलीट करा. आपण बघतो आहोत व्हॉट्सअप मेसेजमधील खोटे लिंक आणि फ्री रिचार्ज. तर खूप साऱ्या मित्रांना मेसेज आतापर्यंत एकदा तरी आले असेल की बाबा आपल्याला फ्री रिचार्ज मिळतोय मोदी की तरफ से किंवा विराट कोहली, राहुल गांधी, किंवा मग तिथं दिसते बघा, congratulation to Harnaaz Sandhu, Jio Airtel V I SIM, then you can take Advantage of this offer three months. इथं दिसतंय बघा, तीन महिन्याचं रिचार्ज आपल्याला फ्री मिळतंय आणि इथं लिंक देतात आणि ज्यावेळेस आपण ती लिंक ओपन करू ती लिंक आपल्याला फिशिंगमध्ये घेऊन जाते आणि आपले जे मोबाईलचे ॲक्सेस आहे ह्या लिंकवरून ते हॅकरला ॲक्सेस होतात. आता इथं बघताय तुम्ही H T T P, H T T P म्हणजे non secure website is called secure website is the H T T P S, hyper text transfer protocol secure. ठीक आहे. तर मित्रांनो आपण बघणार आहोत की बाबा मोदीचे खूप सारे मेसेज येतात, फ्री रिचार्ज, मोदी के द्वारा फ्री रिचार्ज. मला सांगा, मोदी आपल्याला फ्री रिचार्ज द्यायला कोणीही आपल्याला फ्री रिचार्ज वगैरे काही देऊ शकत नाही. ही लिंक अशी येईल आणि त्या लिंकवर आपण क्लिक केल्यानंतर आपलं जे ॲक्सेस आहे ते हॅकरला जाईल आणि हॅकर आपल्या मोबाईलचा ॲक्सेस घेऊ शकेल. मग खूप जण म्हणतात की बाबा माझं व्हॉट्सअप हॅक झालं, फेसबुक फेसबुक त्याच्यानंतर इन्स्टा हॅक झालं. तर हे जे हॅक होण्याचं कारण असतं ते ह्या लिंकनुसार असतं. ठीक आहे, आपण पुढे आता ए पी के फाईल वगैरे पूर्ण बघणारच आहोत. आता बघणार आहोत fake apps, A P K files. असल्या खोट्या योजनाला बळी पडू नका. खूप साऱ्या मित्रांना अशा पी एम किसान योजना, त्याच्यानंतर असा हा जो नंबर आहे प्लस सिक्स्टी टू, हा जो नंबर आहे आपला हा इंडियाचा नंबर नाही, आपला प्लस नाईन वन आहे. आणि हे जे L A P K file म्हणतात, आता जसं की पी एम किसानच्या योजना, पी एम किसान आवास योजना, त्याच्यानंतर खूप साऱ्या योजना आहे. या योजनांच्या किंवा घरकुल योजना, कोणत्याही योजनाच्या आपल्याला ए पी के फाईल येतात. S B I, Union Bank, कोणत्याही ए पी के फाईलवर विश्वास ठेवू नका आणि ह्या खोट्या योजनाला बळी पडू नका मित्रांनो. काळजी घेण्यासाठी उपाय: अनोळखी लिंक, फाईल्स उघडू नका, ओ टी पी पासवर्ड कोणालाही देऊ नका, मोबाईल्समध्ये अँटीव्हायरस वापरा, अधिकृत ॲप स्टोअरमधूनच ॲप डाउनलोड करा. आता आपण काय करतो की एखाद्याने लिंक पाठवली किंवा ए पी के फाईल पाठवली तर ते आपण लगेच ओपन करतो. पी एम किसान योजना, सिंचन योजना, विहीर अनुदान योजना, राशन फ्री मिलेगा, रिचार्ज फ्री मिलेगा, ह्या ज्या योजना जे ए पी के फाईल असतात ह्या कुठल्याही ओपन करू नका. अधिकृत वेबसाईटला एक वेळेस व्हेरीफाय करा, प्ले स्टोअरला जा, प्ले स्टोअरमधूनच ॲप डाउनलोड करा, A P K file download करू नका. ज्यावेळेस आपण A P K file download करत असतो त्यावेळेस आपल्या ॲक्सेस हे हॅकरला जातात. आपले जो परमिशन मागतात इन्स्टॉल करताना, लोकेशन, कॅमेरा, त्याच्यानंतर व्हॉइस परमिशन ज्या मागतात तर आपण अलाव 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 करत जातो आणि ज्या परमिशन आपण स्वतःहून त्यांना देत असतो. तर यासाठी बळी पडू नका. मजबूत पासवर्ड वापरा आणि वेळोवेळी बदला. जसे की जीमेल, PhonePe, banking applications अशा खूप साऱ्या गोष्टींचा जो पासवर्ड आहे तो आपण वेळोवेळी बदला किंवा स्ट्रॉंग ठेवा. जसं की hash, star, triangles, dollars, at the rate अशा त्याच्यामध्ये पासवर्ड वापरा. सोपा पासवर्ड ठेवू नका, जसे की एक दोन तीन चार पाच ॲट the rate एक दोन तीन. ठीक आहे. सुरक्षित इंटरनेट वापरा. जसे की सोशल मीडियावर वैयक्तिक माहिती शेअर करू नका. जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड अशी कोणाला अनोळखी व्यक्तीला आपण माहिती शेअर करू नका. फ्री गिफ्ट, लॉटरी यावर विश्वास ठेवू नका. आपल्याला व्हॉट्सअपला किंवा एस एम एसला मेसेजवर free gift link open, lottery, आपल्याला लॉटरी लागली असे वगैरे आपल्याला एक ऑडिओ येतो. त्याच्यानंतर आपल्याला फोटो पाठवले जातात. काही लोकांचे फोटो, यांना एवढे एवढे पैसे मिळाले असे फोटो आपल्याला दाखवून पटवून देण्याचा प्रयत्न करतात. यावर विश्वास ठेवू नका. सुरक्षित वायफाय वापरा. पब्लिक वायफाय वापरून वापरू नका, ते वापरणे टाळा. जसे की रेल्वे स्टेशन, बस स्टँड अशा ठिकाणी आपण जातो, एअरपोर्ट अशा ठिकाणचे वायफाय घेणे टाळा, कारण की या वायफायमध्ये व्हायरस सोडलेले असू शकतात. आपले जे मित्राचे वायफाय त्याच्यावर पासवर्ड ठेवा, पासवर्ड टाकूनच यूज करा. बँकिंगसाठी अधिकृत अधिकृत वेबसाईटचा वापर करा, ॲप्लिकेशन वापरा. पहिले व्हेरीफाय करा, खरंच बँकेचं वेबसाईट आहे का, ॲप खरंच बँकेचं ॲप आहे का. शंका असल्यास त्वरित बँकेसोबत संपर्क साधा. तुम्हाला ओरिजिनल फ्रॉड दोन्ही वेबसाईटमधला फरक दाखवतो. जसे की आपण बघतो State Bank of India update K Y C करा म्हणून इथं आलाय बघा. ठीक आहे. त्याला dear S B I customer, your Indian S B I YONO reward point convert cash last date today, kindly redeem your YONO rewards point, download and install S B I YONO A P K, thanks your S B I bank. कोणतीही एस बी I bank किंवा कोणतीही युनियन बँक किंवा कोणतीही प्रायव्हेट बँक तुम्हाला अपडेटसाठी कोणतीही लिंक किंवा ए पी के फाईल पाठवणार नाही. आपल्याला जवळच्या बँकेशी संपर्क साधून बँकेमध्ये जाऊनच आपल्याला के वाय सी करायची आहे. जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड देऊन आपल्याला फॉर्म देतील, ते करूनच आपल्याला हे करायचं आहे, व्हेरीफाय करून. त्याच्यानंतर यू आर एल दाखवतो मी तुम्हाला. जसं की ही वेबसाईट आहे, आता ही फ्रॉड वेबसाईट आहे. आता ओरिजिनल वेबसाईट आहे H T T P S W W W dot online S B I dot S B I dot com. ठीक आहे. तर ही जी वेबसाईट आहे इथं अनसेफ आहे. The U R L does not begin with H T T P S. इथं एच टी टी पी एस आपल्याला दिसत नाही. ही वेबसाईट फेक आहे, फ्रॉड आहे.
या वेबसाईटला बळी पडू नका. जर आपल्यासोबत सायबर हल्ले झालेच किंवा आपला मोबाईल हॅक झाला, कोणतेही काही पण झालंच, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप अकाउंट हॅक होणे, यासाठी काही सायबर क्राईमचे हेल्पलाईन मी आपल्यासमोर लिहिलेले आहेत. जसे की राष्ट्रीय सायबर गुन्हे हेल्पलाईन नंबर एकोणीसशे तीस one nine three zero, national cyber crime reporting portal W W W dot cyber crime dot government dot in. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रासाठी सायबर पोलीस विभाग, एक महाराष्ट्रासाठी सायबर विभाग आहे, महाराष्ट्र सायबर पोर्टल. त्याची वेबसाईट आहे W W W dot cyber cell D G P dot Maharashtra dot G O V dot in. Contact number दिलेला आहे zero double two double two one six double zero eight zero. परत एकदा सांगतो, सायबर गुन्हा तक्रार नोंदवण्यासाठी संपर्क helpline number one nine three zero, W W W dot cyber crime dot G O V dot in, W W W dot cyber cell D G P dot Maharashtra G O V dot in. Cyber सुरक्षा प्रत्येकासाठी महत्त्वाची आहे. सजग राहून आपण फसवणुकीपासून वाचू शकतो. सावध राहा, सुरक्षित राहा आणि इतरांनाही सावध करा. चला आपण मिळून एक सुरक्षित डिजिटल गाव, एक सुरक्षित डिजिटल समाज घडवूया. धन्यवाद. Thank you, thank you. हा अवेअरनेस प्रत्येक हा अवेअरनेस प्रत्येक गावातील ग्रुपवर व समाजातील ग्रुपवर शेअर करा आणि फसवणुकीपासून सावध राहा. धन्यवाद.